शहरामध्ये तीनच झोपडपट्टी अशा आहेत की ज्या शासनाच्या मालकीच्या जागेवर आहेत. एक कतारवाडी, एक वडारवाडी आणि एक अलकानगरमध्ये आहे. हे तीन सोडून बाकीचे जे स्लम आहेत ते खाजगी जागांवर आहेत. खाजगी जागा असल्यामुळं तिथं सरकार बांधकाम करू शकत नाही, कारण मालक तर तयार पाहिजे ती जागा द्यायला आणि मालक आजच्या बाजारभावानीच जागेचे पैसे मागणार आणि जे देणं शक्यच नाही, त्याच्यामुळं ते प्रलंबित राहिलेले आहे. मात्र ज्या सरकारच्या जागा आहेत तिथे आपण प्रस्ताव करून म्हाडाकडून 4 वर्षापूर्वीच मंजूर करून आणलेला आहे हे सगळ्या घरांचा. अडचण याच्यामध्ये अशी आहे की त्या घराची किंमत येते 9.5-10 लाख रुपये. शासन पंतप्रधान आवास योजना जी आहे ती 2 लाख रुपये त्याच्यामध्ये निधी देते. उरलेला जो 7 लाख रुपयाचा निधी आहे तो त्या मालकाने टाकायचा आहे, घर मालकाने म्हणजे लाभार्थ्याने टाकायचा आहे. लाभार्थी कोणीही ते 7 लाख रुपये टाकायला तयार नाहीये आणि त्याच्यामुळं तो प्रश्न आता प्रलंबित आहे. आणि दुसरा प्रश्न यासाठी प्रलंबित आहे, जोपर्यंत बांधकाम होणार तोपर्यंत ह्या लोकांनी जायचं कुठं, तर ह्या लोकांनी त्यांची त्यांची सोय करावी असं आपलं प्रपोजल होतं की तुम्ही तुमची सोय करा, त्याच्यासाठी जे भाडं लागेल, जसं पुण्या मुंबईमध्ये SRAच्या स्कीम होता त्यावेळेस त्याचं त्यांनी घर शोधायचं असतं, त्याचं भाडं जो आहे ते बिल्डर देतो, परंतु त्यालाही ते तयार नाही. त्यांचं म्हणणं म्हणजे नगरपालिकेने आमची व्यवस्था करावी आणि ती व्यवस्था करायला आपल्याकडे कुठेही जागा उपलब्ध नाही. आपण सगळीकडे पाहिलं की शासनाची कुठं जरी जागा असेल पण सरकारी जागाच कुठे शिल्लक नसल्यामुळं तो प्रलंबित राहिलेला प्रश्न आहे.